जमीन एकाच्या नावावर आणि पीक विमा भरला दुसऱ्यानेच. लातूरच्या तब्बल दोनशे शेतकऱ्यांना बसला आर्थिक फटका. पीक विम्यापासून रेणापूर तालुक्यातील शेतकरी राहिले वंचित. पीक विमा कंपनीचा अनागोंदी कारभार आला पुढे. बोगस पीक विम्याचे प्रकरण राज्यभर गाजत असताना रेणापूर तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तालुक्यात हनुमंतवाडी आणि काळेगाव येथील तब्बल दोनशे शेतकऱ्यांच्या गटावर दुसऱ्याच व्यक्तींनी पीक विमा भरल्याचे समोर आले आहे. त्यामुळे खरे लाभार्थी वंचित राहिले असून पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ नेमका कोणी घेतला असा सवाल उपस्थित झाला आहे. गेल्या काही वर्षापासून पीक विमा योजनेचा लाभ मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी अधिक माहिती घेतली असता हा प्रकार समोर आला आहे.
आता तुम्हाला सांगायचं, तुमच्या चॅनल मार्फत सगळ्याला सांगायचं मला की आता ज्या काही लोकांनी आता या न्यूज झाल्या दोन दिवसापासून, पेपर असतील, टी व्ही असेल, ते बघून लोक गोंधळलेत. लोक आता प्रत्येकजण आपलं आपलं बघतंय, आपली नावं सापडत नाही. ज्यावेळेस त्यांच्या पोर्टलवर दुसऱ्याचीच कुणाची तरी नावं येत आहेत, ते लोक आता चर्चा करतायत, लोक संघटित होत आहेत, लोक आम्हाला फोन करतायत, आमच्याकडे पण येत आहेत. आता एकच ठरणार, सगळे शेतकरी गोळा होऊन एक मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन, आम्हाला जर न्याय न्याय नाही मिळाला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही रेणापूरला करू, लातूर कलेक्टर ऑफिसला करू किंवा परळीला जायला सुद्धा आम्ही कमी करणार.
माझं नाव आहे विश्वंभर अप्पाराव मांडे, रेणापूर तालुका, आनंदवाडी गाव आहे. मी पीक विमा दोन चार वर्षापासून भरतो आणि एक रुपयात पीक विमा निघाल्यापासून आम्ही विमा भरतो, एक रुपया देखील भेटत नाही आम्हाला. मग हा विमा जातोय कुठे आम्हाला काय समजायलाच नाही मार्ग नाही. वर्षाला आम्ही म्हणतो आता पीक विमा आला, पीक विमा भरायचा, भरतो, येत नाही. मग आम्ही यावर्षी यादी आली, त्या यादीवर आम्ही नाव बघितले, एकाचं आमच्या गावातल्या लोकांचं कुणाचंच नाव यादीवर नाही. परगावच्या लोकांचे, परळीकडल्या लोकांचे नावं सर्व आहेत. गुट्टेन, हेळंबेन, मुंडेन, काय काय नाव असे अनेक नावं आहेत. आमच्या एकाही गाव व्यक्तीचं नाव नाही गावात.
मग याबाबत तुम्ही कुणाला चौकशी केली का? काय म्हणले
चौकशी आणि कुणाला की नाही, आम्ही फक्त ना याच्यावर यादीवर नाव बघितलं म्हणून आम्ही आता इकडं जावं म्हणलं हे आता हां.
अधिकाऱ्यांना?